पालिका प्रशासनाकडून मिळकत कर नोंदीचे सर्वेक्षण सुरू असून दुबार नोंद किंवा न मिळणाऱ्या मालमत्तांची नोंदणी जलद गतीने शुद्ध केली जात आहे.
सोलापूर शहरातील कर आकारणी प्रक्रिया अधिक पारदर्शक व अचूक करण्याच्या उद्देशाने सोलापूर पालिका प्रशासनाने मिळकत कर नोंदीचे सर्वांगीण पुनरावलोकन व शुद्धीकरण सुरू केले आहे. विशेषतः महापालिका हद्दीतील आढळ न होणाऱ्या मिळकती तसेच दुबार नोंद झालेल्या मिळकती ओळखून त्यावर आवश्यक ती सुधारणा करण्यात येत आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली ही मोहीम राबवली जात आहे. मालमत्ता कर विभागाकडील कर निरीक्षक व वसुली लिपिक यांच्याकडून मिळणाऱ्या अहवालांच्या आधारे खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे. आढळ न होणाऱ्या मिळकतींबाबत कार्यवाही प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षणाद्वारे संबंधित ठिकाणी मिळकत अस्तित्वात आहे की नाही याची खात्री करणे. आढळ न झालेल्या मिळकती व आढळ न होणारे पैकी नळाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच अशा मिळकतींची पेठनिहाय यादी महानगरपालिका संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली असून सदर यादीमधील निर्लेखित करावयाच्या मिळकतीबाबत कोणाची हरकत अथवा माहिती असल्यास याबाबत माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्या नावे लेखी स्वरूपात 7 दिवसांच्या आत हरकत नोंदवावी असे आवाहन नागरिकांना पालिका प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.